उदाहरण सांगतो. मंदिरामध्ये कासव आहे, मंदिरात कासव आहे. तो कासव आपल्याला तीन गोष्टी शिकवते, पण आपण त्याच्याकडे पाहतच नाही कासवाकडे. पहिली गोष्ट, या धर्ममंडपामध्ये येत असताना किंवा भगवान हनुमंतराच्या मंदिरात जात असताना त्या कासवाच्या गतीनं चाललं पाहिजे, कासवाच्या चालीनं चाललं पाहिजे. मंदिराच्या गेटमधून अंदर प्रवेश केला ना, या गेटमधून अंदर प्रवेश केला ना, काही काही तर असे चालतात की सात आठ जणांना लाथा मारतात आणि मग म्हणतात सॉरी. असं वाटते कानाचं माप घ्यावं याचं. 10-12 लोक लाथा लागतात. आता ते सॉरी म्हणत काय अर्थ आहे? त्या कासवाच्या चालीनं यावं, चालावं. दुसरी गोष्ट, तो कासव आपल्याला शिकवते, या गेटमधून आपण अंदर आलो ना, त्या गेटमधून अंदर गेलो ना, इंद्रिय अकुंचित केल्या गेले पाहिजे. आपले इंद्रियावर लगाम लावला गेला पाहिजे. तिसऱ्या क्रमांकामध्ये 90% लोकांना सवय आहे, हनुमंतराच्या दर्शनाला जात असताना, रामप्रभूच्या दर्शनाला जात असताना, इथे महाराजांचं दर्शन घेत असताना डोळे बंद करून लोक दर्शन घेतात. 90% लोकांची सवय आहे, देवाच्या समोर उभे राहतात आणि डोळे बंद करतात. डोळे बंद केल्यानंतर तुम्हाला काय त्या परमात्म्याचं स्वरूप करणार आहे, काय करणार आहे? नाही. डोळे उघडे करून त्या भगवंताचं दर्शन घेतलं गेलं पाहिजे. आणि मग घरी गेल्यानंतर डोळे बंद करा आणि मानस पूजा करायला सुरुवात करा. मग हनुमंताचं रूप आठवा की ते जसं तसंच तुम्हाला दिसते. डोळे भरून या पाहिन तुझे मुख, हेची मज सुख देई देवा. कान भरून या ऐकीन तुझी कीर्ती, ही मज विश्रांती देई देवा. वाहे रंगी टाळी नाचीन उदास, हे दे हातास पाया सुख.